त्यांना एवढीच विनंती की बाबा तुम्ही शासनापर्यंत ये निरोप पोहोचा पवनेरवाल्याचा. मरायची वेळ आली अक्षरशः, लोकांना खायला अन्न नाही, कडधान्य गेलं या. सकाळी तुम्हाला मी न्यूज चॅनलला देल तर व्हिडिओ क्लिप देल ती ते तुम्ही एवढंच दखल घ्यावं की आमच्या गाववाल्याला मदत भेटावे. आता गावची परिस्थिती अशी की गाव बाहेर निघायच्या तयारीत आहे या. पण काय लोक दम धरालेत. नुकसान भरपूर झालंय, शेतपिकं गेले तर घरात पाणी शिरलं या, त्यांचं कडदा खायचे वांद्यात ना, जनावरांना खायचं नाही, कडबा नाही. अक्षरशः माझ्या ट्रॅक्टर मध्ये हे ना कडबा भरून बाहेर काढलाय. एवढी मदत करू शकतो मी. बाकीचं काय तर काकाला म्हणा एवढीच मदत करा आम्हाला, प्रशासनाला मागून विनंती.
या ठिकाणी ते ते तलाट्याचा ह्या लोकांचा जे आरोप आहे, ही काही पद्धत जरा मस्त त्यांना शेण खायचं जरा दुसरीकडे जागा निवडणं म्हणा. सर्वसामान्य माणसं या ठिकाणी उद्ध्वस्त झाले तर तलाठी 5,000 रुपये मागतो नाव घेण्यासाठी. अरे काय लाजा बिजा, काही प्रशासन काही लाजणार आहे का नाही? का सगळा भ्रष्टाचार, काय परळीला कायदा बिदा, सगळं सर्वसामान्य माणूस आरोप करतो ना. कुणी आम्ही केला का आरोप? यांचा आरोप आहे, यांचा आरोप आहे, यांचा चारदा पाणी या ठिकाणी येऊन गेल्या महिन्यामध्ये आणि ढगफुटीसारखा पाऊस झालाय आणि तुम्ही तलाठी जरा 500 5,000 रुपये एका नावाला मागता. हे शेण खाण्याला काय मर्यादा आहे का नाही काही? अरे काय माणसं जगू द्यायचेत का नाही? पैसे पैसे पैसे, काही माणसं झाले ना उद्ध्वस्त पैशावाले. कारण तो तलाठी सस्पेंड केला पाहिजे पहिल्यांदा आणि या ठिकाणी दुसरा तलाठी दुसरं प्रशासनामध्ये. आता तहसीलदार साहेबाला बोललो, हे बरं नाही, हे तुम्ही जे वागता ही बरं नाही. अधिकार आहे म्हणून काही करता का? कसं कुणी आम्हाला विचारणारच नाही, पैसे खाल्ले तर आम्हाला कुणी बोलतच नाही, आम्हाला आमचं काहीच वाकडं होत नाही. हे जर पद्धत असेल तर तलाट्याला सस्पेंड केलं पाहिजे, ही माझी कलेक्टर साहेबाला आणि कमिशनर साहेबाला मागणी आहे.